शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या अत्यंत महत्त्वाच्या बातम्या आहेत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठे स्किप करू नका. चॅनलवरती जर पहिल्यांदाच आला असाल आणि अशा महत्त्वपूर्ण बातम्या दररोज जाणून घ्यायच्या असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करून घ्या आणि हो, आपल्या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. हमी भावापेक्षा हजाराने कमी, तेल शंभरवरून एकशे चाळीस रुपये किलोवर, सोयाबीनच्या दरात घसरण, तेलाचे भाव मात्र वाढले. शेतकरी मित्रांनो, तुमचे काही प्रश्न असेल तर तुम्ही खाली कमेंट करून आम्हाला सांगू शकता. तसेच तुम्ही आपली बातमी कोणत्या जिल्ह्यातून बघत आहात, तुमच्या जिल्ह्याचे नाव आम्हाला कमेंट करून नक्की सांगा, जेणेकरून आम्ही तुमच्या जिल्ह्याची बातमीसुद्धा कव्हर करू. न्यायमूर्ती संजीव खन्ना देशाचे एकावन्नवे सरन्यायाधीश, राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी दिली शपथ. राज्यामध्ये चारशे त्र्याण्णव कोटींचा मुद्देमाल जप्त, सोने चांदीचाही समावेश. सर्वाधिक धाडी मुंबई नागपुरामध्ये, आचारसंहितेत रोकड दारूचा सुकाळ. हवेच्या प्रदूषणाने वाढला निमोनियाचा धोका, बालकांना सर्वाधिक धोका. राज्यामध्ये गतवर्षी चौदा हजार बालकांना निमोनिया. शेतकऱ्यांना दैव आले द्यायला पण पदर नाही घ्यायला. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये कापूस वेचणीसाठी मजुरांची मोठी वानवा, मध्य प्रदेशातून आणण्याची वेळ. महाविकास आघाडीचा महाराष्ट्रनामा, शंभर युनिटचे वीज बिल माफ, पाचशे रुपयांत वर्षाला सहा सिलेंडर, जातीनिहाय जनगणना करणार. या जाहीरनाम्यामध्ये काही प्रमुख घोषणा करण्यात आलेल्या आहे, जसे की महिलांसाठी एस टी बस सेवा मोफत असणार आहे, तीनशे युनिटपर्यंत वीज वापरणाऱ्यांचे शंभर युनिटचे वीज बिल माफ करणार आहे, तसेच शेतकऱ्यांचे तीन लाखापर्यंतचे कर्ज माफ करणार, महालक्ष्मी योजनेच्या अंतर्गत महिलांना महिन्याला तीन हजार रुपये देणार, सहा गॅस सिलेंडर प्रत्येकी पाचशे रुपयांमध्ये उपलब्ध करून देणार, अशा प्रकारच्या अनेक घोषणा महाविकास आघाडीच्या जाहीरनाम्यामध्ये नोंदवण्यात आलेल्या आहे. एम एस बी टीच्या हिवाळी सत्र परीक्षांचे वेळापत्रक जाहीर. सत्र परीक्षा तीन ते चोवीस डिसेंबर दरम्यान होणार. एकवीस नोव्हेंबरपासून प्रात्यक्षिक परीक्षांना सुरुवात. कोल्हापूर, सिंधुदुर्ग, सातारा, सांगलीला येलो अलर्ट. उर्वरित राज्यात मात्र हलक्या पावसाचा अंदाज. कोल्हापूर, सिंधुदुर्ग, सातारा, सांगली या चार जिल्ह्यांना चौदा व पंधरा रोजी मुसळधारेचा येलो अलर्ट, तर उर्वरित राज्यात मात्र हलक्या पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. शेतमालाला योग्य भाव देणारे हवे सरकार, सेनगाव तालुक्यामध्ये शेतकऱ्यांमधून व्यक्त होतोय संताप. उद्धव ठाकरे यांची टीका, वाशिमच्या सभेत महायुतीच्या नेत्यांवर शरसंधान, ज्यांच्यावर भ्रष्टाचाराचा आरोप त्या आता लाडकी बहीण झाल्या. वाशिम जिल्ह्यातील चित्र, तूर उत्पादक शेतकऱ्यांमध्ये चिंतेचे वातावरण, कुठे फुलधारणाच नाही तर कुठे अळीचा प्रादुर्भाव. खते व कीटकनाशके खरेदी करत असताना सतर्कता बाळगा, नुकसान झाल्यास मदत मिळवताना गैरसोय, पक्के बिल घेणे गरजेचे. विरोधकांकडून फसव्या योजना, विखारी अपप्रचार आणि पैशांचा पूर, तरी निकाल मात्र लोकसभेसारखाच, महाराष्ट्राचा हरियाणा होणार नाही, शरद पवार म्हणाले. जरांगे सर्व जातींचा विचार करत आहेत, या व्यापक दृष्टिकोन स्वागतार्ह, जातीवर निवडणूक जाणार नाही.
शेतकरी त्यांच्या कामात मग्न. छत्रपती संभाजीनगर विभागात दोन पॉईंट चौऱ्याण्णव लाख हेक्टरवर रब्बी पिकांची पेरणी. बीड जिल्ह्यामध्ये पेरणीचे प्रमाण ठरले सर्वाधिक. विधानसभा निवडणुकीची रणधुमाळी दुसऱ्या टप्प्यामध्ये असताना बळीराजा मात्र रब्बी हंगामातील पिकांच्या पेरणीमध्ये व्यस्त असल्याचे दिसून येत आहे. छत्रपती संभाजीनगर विभागातील तीन जिल्ह्यामध्ये आतापर्यंत दोन लाख चौऱ्याण्णव हजार चौवेचाळीस हेक्टर क्षेत्रावर रब्बीची पेरणी पूर्ण झालेली आहे. दरवर्षी सरासरी होणाऱ्या एकूण पेरणीच्या एकोणचाळीस टक्के क्षेत्र असल्याचे कृषी अधिकाऱ्यांनी सांगितले आहे. बारा ओळखपत्रांपैकी कुठलाही एक पुरावा दाखवा आणि मतदान करा, मतदानासाठी येणार नाही अडचण, मुख्य निवडणूक अधिकारी कार्यालयाने दिली माहिती. शेतमालाला भाव नाही आणि किराणा साहित्याची होते दरवाढ, महागाई नियंत्रणावरही बोला, महिलांची सुरक्षा आणि सक्षमीकरणाकडेही हवे लक्ष. पाटोदा विभागामध्ये तुरीचे पीक फुलोऱ्यामध्ये असतानाच किडीचा प्रादुर्भाव, दमट वातावरण रोगराईला पोषक, उत्पादनामध्ये घट होण्याची शक्यता. सोयाबीनचे उत्पन्न घटले, शेतकरी आर्थिक संकटामध्ये, रब्बीत येते अडचण, मागणी करून सुद्धा कोणत्याच शेतमालाला योग्य भाव मिळेना. जवळा बाजार भागात बोंडअळी, कापूस उपटून फेकण्याची वेळ, शेतकरी बांधवांची रब्बी हंगामावर आशा, खरीप हंगामामध्ये क्वचित ठिकाणी झाली मार्गदर्शन कार्यशाळा. हरभरा लागवड क्षेत्रामध्ये यंदा पंचवीस टक्क्यांनी वाढ होण्याचा अंदाज. हरभरा पिकास तुषार सिंचन पद्धतीने पाणी दिल्यास आणि सुधारित वाणाची लागवड केल्यास उत्पादनामध्ये मोठी वाढ होते. साधारणतः हरभरा पिकास फुलोरा येण्यापूर्वी व घाटे भरण्याच्या अवस्थेमध्ये पाणी देणे गरजेचे असते. पिकास प्रमाणापेक्षा जास्त पाणी दिल्यास पिकावर मुळकूज नावाचा रोग पडतो, त्यामुळे पाण्याचे योग्य नियोजन होणे गरजेचे असते. धावडा वालसावंगी परिसरामध्ये गुलाबी थंडीचा वाढतोय जोर, निवडणुकीमुळे रात्री जागोजागी शेकोट्या पेटवून राजकीय गप्पांना उधाण. आन्वा, वाकडी, दानापूर परिसरामध्ये कापसाला सहा हजार सातशे रुपये भाव, खेडापाड्यामध्ये हमीभावाने कापसाची खरेदी होईना, व्यापारी फिरतायत घरोघरी. केंद्र सरकारने यंदा कापसाला सात हजार पाचशे एकवीस रुपये हमीभाव जाहीर केलेला आहे, पण या हमीभावाने कुठेच कापसाची खरेदी होताना दिसत नाही. त्यामुळे शेतकरी हैराण झालेले असून हमीभावाने कापूस खरेदी करावा अशा प्रकारची मागणी करीत आहेत. भोकरदन तालुक्यातील आन्वा, वाकडी, दानापूर परिसरामध्ये खाजगी व्यापारी कापसाला सहा हजार सातशे रुपये भाव देत आहे. यामुळे कापूस उत्पादक शेतकरी संकटामध्ये सापडलेला आहे. तीन कारखानदार रिंगणामध्ये, जो भाव देईल त्यालाच मतदान. घनसावंगी मतदारसंघातील चित्र, ऊस उत्पादकांच्या हाती भवितव्य. लिंबाच्या पाल्यापाठोपाठ रुईची फुले, बेलाची पाने ही मुंबईकडे, परतूरच्या महिलांना रोजगार, आयुर्वेदिक व धार्मिक विधीसाठी मागणी. गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये शेतकऱ्यांचा यंदा ऊस पेरेकडे वाढला कल. अंबड तालुक्यातील मठपिंपळगावसह अनेक गावातील शेतकऱ्यांचा ऊस पीक लागवडीकडे कल वाढलेला आहे. त्यामुळे गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये यंदा ऊसाच्या क्षेत्रात मोठ्या प्रमाणात वाढ होणार असल्याचे कृषी विभागाकडून सांगण्यात आले आहे. पुरवठा विभाग नऊ लाख वीस हजार लाभार्थ्यांनी केली केवायसी, रेशनच्या ई केवायसीमध्ये औसा तालुका आघाडीवर. लातूर बाजार समितीमध्ये बत्तीस हजार नऊशे पंचेचाळीस क्विंटलची आवक, हवायुक्त सोयाबीन असल्याचे अडत्यांचे म्हणणे. वाट पाहून सुद्धा दर मिळत नसल्याने सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांनी धरली बाजाराची वाट. सोयाबीनला लवकरच मिळणार पाच हजार रुपयांचा दर, राणा पाटील संकल्पपत्रातील सांगितले लाभ.
सततच्या पावसामुळे ऐंशी टक्के कांदा जमिनीमध्येच कुजला, उताराही गटला, लागवड खर्च निघणेही झाले मुश्किल. ओ टी पीसाठी ऑनलाईन नोंदणी रखडली, सात सहकारी संस्थांची प्रशासनाकडे दाव, सोयाबीन उत्पादकांकडून अरेतुरेही केंद्रचालकांचा आरोप. पहिल्याच दिवशी अडीचशे वाहने मानवत बाजार समितीच्या यार्डात दाखल, सीसीआयकडून आर्द्रतेनुसार सात हजार पाचशे एकवीस रुपये कापसाला भाव. उसनवारीने पैसे भरले, सोलर पंप मिळेना, मेळघाटातील एकोणचाळीस आदिवासी शेतकऱ्यांची व्यथा, गहू चण्याचे ओलीत कसे करणार? कुसुम सौर योजनेअंतर्गत आवश्यक असलेली रक्कम शेतकऱ्यांनी भरली. रक्कम भरताना शेतीचे भरघोस उत्पादन घेता येईल हे स्वप्न होते, त्यासाठी घरातील दागदागिने कोणी उसनवारी करून तर व्याजाने रक्कम गोळा करून भरली. परंतु मागील दीड वर्षांपासून आदिवासी शेतकऱ्यांना प्रचंड मनस्ताप सहन करावा लागत आहे. वारंवार निवेदन आणि अधिकाऱ्यांचा मोबाईलवर संपर्क करून सुद्धा कोणीच दखल घेत नसल्याची तक्रार या शेतकऱ्यांनी केलेली आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला सुद्धा अशी काही समस्या आहे का? आम्हाला कमेंट करून तुमच्या जिल्ह्याचे नाव नक्की सांगा. चांदूर बाजार व मोर्शी तालुक्यातील तेवीस गावांना मिळणार लाभ. बच्चू कडू यांच्या भगीरथी प्रयत्नांचे यश. नवीन सिंचन प्रकल्प न बांधता दोन हजार हेक्टरमध्ये सिंचन. ग्राहकांना दिलासा, शेवगा शेंग झाली बाजारातून गायब आणि टोमॅटोची लाली सुद्धा उतरली, चाळीस रुपये किलोने विक्री. वीस दिवसांपासून दाभा येथील तलाठी कार्यालय कुलूप बंद, सात बारा गाव नमुना आठ यासाठी शेतकरी त्रस्त. कापसाच्या दरामध्ये घसरण, तीन वर्षापूर्वी मिळाला होता अकरा हजार रुपये भाव, साहेब अकरा हजार रुपये असलेला कापसाचा भाव सात हजारांवर आला ना. अरे रे, धान ऐन हातात येताना लष्करी अळीचे आक्रमण, शेतकरी संकटामध्ये, धान उत्पादनामध्ये घट येण्याची शक्यता. रासायनिक खतांमुळे घसरतोय शेतजमिनीचा पोत, आरोग्यावर परिणामाचा धोका, सेंद्रिय शेतीकडे वळण्याचे कृषी विभागाचे आवाहन. ग्रामीण भागामध्ये पारंपरिक धानमळणी प्रक्रिया होते लुप्त, यंत्रांचा वापर वाढला, शेतीवरील खर्चात वाढ, ट्रॅक्टर व इतर साधनांनी केली जाते वाहतूक. बांबू लागवड करा, सात लाख रुपयांचे अनुदान मिळणार, कृषी विभागाची योजना, चार वर्षे संगोपनासाठी अर्थसहाय्य. पुरवठा विभागाकडून कार्यवाही सुरू, अनेक दुकाने बंद स्थितीमध्ये, स्वस्त धान्यासाठी गैरसोय टळणार, नवीन एकशे अडुसष्ट दुकाने होणार. लागवड खर्चानुसार शासनाने शेतमालाला भाव द्यावा, स्वामीनाथन आयोगाच्या शिफारशी लागू करा, चुकीचे धोरण शेतीला वाईट दिवस. काय सांगता, गोंदिया जिल्ह्यातील दोनशे बत्तीस अंगणवाड्यांना शौचालयच नाही, कसा होणार बालकांचा विकास? एकशे एक अंगणवाड्यांना स्वतंत्र इमारती नाहीत. रब्बीमध्ये बियाणे खत खरेदी करताना काळजी घ्या, तक्रारीसाठी कृषी विभागाशी संपर्क साधा, कृषी विभागाने केले आवाहन. रेशनच्या बदल्यामध्ये ओट, मानकापूर गोदामावर धाड, दोन दिवसांमध्ये तीन हजार सातशे वीस वर किट जप्त, पुन्हा आढळली नरेंद्र जिचकरांची प्रचारपत्रिके, निवडणूक आयोगाच्या पथकाची कारवाई.
वर्धा जिल्ह्यामध्ये तीन हजार शेतकऱ्यांची नोंदणी, दोन केंद्रांवर पस्तीस शेतकऱ्यांकडून खरेदी, हमीभावाने सोयाबीन खरेदीचे दिवास्वप्नच. तळेगाव शापंत परिसरामध्ये विद्युत मोटार पंप चोरट्यांचा धुमाकूळ, शेतकरी धास्तावले, आधीच शेतकरी संकटात, वरून चोरीच्या घटना. घरकुलच्या लाभार्थ्यांची मागणी, कर्ज काढून बांधकाम करण्यावर भर, बांधकाम साहित्य वधारले, अनुदानामध्ये वाढ करा. शेतकऱ्यांच्या कापसाला कमी भाव, कुठे गेला हमी भाव, आमदनी अठ्ठन्नी खर्चा रुपया, क्विंटलचा दहा हजार रुपये भाव देण्याची मागणी. आवक घटली, जुना कांदा ऐंशी रुपये किलो, महिनाभर दर टिकून राहणार असल्याचा व्यापाऱ्यांचा अंदाज. माळशेज परिसरामध्ये कांदा रोपाला आला सोन्याचा भाव. जुन्नर तालुक्यामध्ये उन्हाळी कांदा लागवडीची लगबग, मजूर मिळवण्यासाठी पराकाष्ठा, अवकाळी पावसाने झटका दिल्याने लागवडीमध्ये घट होणार. सोळा हजार वीज ग्राहकांचे धनादेश झाले बाउन्स, महावितरणने ग्राहकांना तब्बल सव्वा कोटींचा दंड ठोठावत दिला दणका. अशाच महत्त्वाच्या बातम्या दररोज जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करून घ्या.